नमस्कार एम बी सी बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये आज आपण राष्ट्रपतीचे सर्व कलम ट्रिक नुसार पाहत आहोत पाहणार आहोत बघा बावन्न ते बासष्ट पर्यंत राष्ट्रपतीची कलम आहेत ते सर्व पाहणार आहोत पाहणार म्हणजे पाठच होणार एकदम ह्या व्हिडिओनंतर तुम्ही राष्ट्रपतीचे कलम विसरणारच नाही त्यासाठी समोर जायच्या अगोदर आपल्या ह्या व्हिडिओ चॅनल जर सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राईब करा तसेच याच नावाने एम पी सी बाबा ट्रिक्स याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे ते जॉईन केलं नसतं तर जॉईन करा करण्याच्या सर्व पी डी एस फोटो तिथे अपलोड केले जातात चला आपण सुरू करू बघा कलम बावन काय आहे भारतासाठी एक राष्ट्रपती असेल भारतासाठी एक राष्ट्रपती असेल तर आता ट्रिक्स काय बघा आपली बावनला आपण हे बघा बावनला आपण ब्राह्मण म्हणू काय म्हणायचं बावन आणि ब्राह्मण असं म्हणजे हे मग जुळतो बावन ब्राह्मण म्हणजे भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल असं म्हणतो भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल असं आपण समजू म्हणजे ते बावननुसार एक राष्ट्रपती असेल ही कलम आपल्या लक्षात राहील त्यानंतर त्रेपन्न एक आहे संघराज्याचे सर्व कामकाज राष्ट्रपतींच्या नावाने चालेल म्हणजे त्याच्या समोरचं कलम हे असतं ते लक्षात ठेवा त्यानंतर त्रेपन्न दोन आहे राष्ट्रपती हे तिन्ही संरक्षण दलाचे सरसेनापती असतात आता या लक्षात कसं ठेवायचं बघा त्रेपन्न दोन म्हणजे त्रेपन्नमधलं तीन घ्यायचं आणि हे दोन किती होतात बत्तीस बत्तीस होतात बघा असे बत्तीस तर बघा लक्षात कष्ट ठेवायचं ट्रिक काय बत्तीस बघा मग सरसेनापती या नात्याने ते दुस्मनाचे बत्तीसला बत्तीस दात पाडतील असं लक्ष ठेवा ते तिन्ही संरक्षण दलाचे सरसेनापती असतात तर ह्या कलमानुसार बत्तीस म्हणजे त्रेपन्न दोननुसार तर बत्तीस म्हणजे सरसेनापती या नात्याने दुस्मनाचे बत्तीसला बत्तीस दात पाडतील असं लक्ष ठेवा त्यानंतर चोपन्न आहे राष्ट्रपतीची निवडणूक त्यानंतर पंचावन्न आहे राष्ट्रपती निवडणूक पद्धत बघा आता चोपन्न आणि पंचावन्नमध्ये कन्फ्यूज ऑफ चोपन्न फक्त राष्ट्रपती <kiego French> निवडणुकीसंबंधी आहे आणि पंचावन्नमध्ये राष्ट्रपती निवडणूक कोणत्या पद्धतीने घेतली जाईल हे दिलेले आहे बघा भारतामध्ये राष्ट्रपती निवडणूक ही अप्रत्यक्ष होते प्रत्यक्ष होत नाही म्हणजे अठरा प्लस जे मतदार आहेत ते राष्ट्रपतीला निवडणूक करत नाहीत जे आपण आमदार खासदारांना निवडून देतो त्यांच्याकडून राष्ट्रपतीची निवड होते आणि ही पद्धत आपण आयर्लंडकडून घेतलेली आहे कुणाकडून आयर्लंडकडून बघा आता लक्षात कसं ठेवायचं शेवटी पंचावन्नच्या शेवटी काय आहे पाच आहे बघा पाच तर शेवटी पाच आहे ना तर आयर्लंड या पाश्चात्य देशाकडून आपण पद्धत घेतली असं लक्षात ठेवा आयर्लंड काय आहे आयर्लंड हा पाश्चात्य देश आहे पाश्चात्य देश म्हणजे कसे युरोपियन कंट्रीजला आपण काय म्हणतो पाश्चात्य देश तर आयर्लंड या पाश्चात्य देशाकडून राष्ट्रपती निवडणुकीची पद्धत घेतलेली आहे आपण पद्धत एवढं लक्षात ठेवा चोपन्न आणि पंचावन्नमध्ये कन्फ्यूज होऊ नका त्यानंतर छप्पन बघा छप्पन काय आहे छप्पन आहे राष्ट्रपतीचा कार्यकाळ राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती असतो पाच वर्षे तर बघा आता या लक्षात कसं ठेवायचं छप्पन छप्पनला आपण छकडा म्हणू छकडा म्हणजे काय घोडागाडी uh, टांगा त्याला छकडा म्हणतो बघा आपण गावाकडे ग्रामीण भागात छकडा तर कसं लक्ष ठेवा बघा राष्ट्रपती ऑफिसचे कार्य संपले की छकड्यात बसून घरी येतात बघा पूर्वीच्या काळी बघा इंग्रजांच्या काळात असे छकडे टांगे घोड्या गाडे होत्या बघा गा। तर पूर्वीचे राष्ट्रपती असं लक्ष ठेवा पूर्वीचे राष्ट्रपती त्यांचं ऑफिसचं कार्य संपलं की घरी जाताना छकड्यात बसून घरी जायचे म्हणून असं लक्ष ठेवा कार्यकाळ म्हणजे त्यांचं ऑफिसचं कार्य संपलंय की बसून घरी जायचे म्हणजे कलम छपण तसं लक्षात ठेवा त्यानंतर आहे सत्तावन्न काय राष्ट्रपती निवडणूक म्हणजे ते परत किती वेळा पात्र ठरतात किती वेळा राष्ट्रपती निवडणूक लढू शकतात भारतामध्ये राष्ट्रपती पण अमेरिकेत कस कसं आहे अमेरिकेमध्ये त्यांचा जो राष्ट्राध्यक्ष आहे तो मॅक्झिमम दोन वेळेसच राष्ट्राध्यक्ष होऊ शकतो जसं आता कोण आहेत बायडन बायडन नाना ते परत एकदाच लढू शकतात त्यानंतर नाही बघा आता हे लक्षात कसं ठेवायचं बघा सत्तावन्न म्हणजे काय शेवटी सात बघा भारतीय स्त्रिया काय म्हणतात मला सात जन्म हाच पती पाहिजे म्हणजे तो परत परत किती वेळा सात जन्मच काय असं जन्मजन्मी मला हाच पती पाहिजे असं भारतीय स्त्रिया म्हणतात म्हणजे मग भारतासाठी जो राष्ट्रपती म्हणजेच पती म्हणजेच राष्ट्रपती हे भारताचे किती वेळा निवड निवडणूक लढू शकतात त्यानंतर अठ्ठावन्न बघा अठ्ठावन्न काय आहे अठ्ठावन्न आहे राष्ट्रपतीच्या पात्रता आहेत बघा अर्हता पात्रता ला आपण आठवले म्हणू काय म्हणू अठ्ठावन्न आठवले अठ्ठावन्न आठवले असाही मग दाखवतो मग ट्रिक काय आठवलेंमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे असं लक्षात ठेवा आठवलेंमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे बघा अशाच कलमांची पूर्ण क्वालिटीच्या अशा ट्रिकसह पूर्ण कलमांची जर तुम्हाला पि पाहिजे असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम मेसेज करू शकता चला पुढे सरू एकोणसाठ काय आहे शर्ती व अटी एकोणसाठ काय आहे शर्ती व अटी त्यानंतर साठ आहे शपथ साठ आहे शपथ शपथ कोण देतात भारताचे सरन्यायाधीश बघा आता लक्षात कष्ट ठेवायचं हे राष्ट्रपतींनी जी साडी नेसून शपथ घेतली बघा आता राष्ट्रपती कोण द्रौपदी मुर्मू यांनी जी साडी नेसून शपथ घेतली त्या साडीवर वर्षभर साठ टक्के डिस्काउंट सरकारकडून देण्याची घोषणा केली असं तुम्ही लक्ष ठेवा जी साडी नेसली होती ज्या कंपनीची त्या साडीवर वर्षभर वर, साठ टक्के डिस्काउंट सरकारकडून दिलं जाणार म्हणजे कंपन्यांना सरकारनं सांगितलेलं आहे की तुम्ही डिस्काउंट द्या आम्ही तुम्हाला त्याचं साठ टक्के अनुदान देऊ असं लक्ष ठेवा म्हणजे साठ शपथ हे तुमच्या लक्षात राहील त्यानंतर एकसष्ट हां एकसष्ट काय आहे राष्ट्रपती महाभियोग बघा ही जी महाभियोग पद्धत आहे ही आपण अमेरिकेकडून घेतलेली आहे कुणाकडून अमेरिकेकडून आता महाभियोग कधी केवळ घटनाभंग झाल्या कारणामुळेच महाभंग लावला जातो मात्र घटनेचा भंग म्हणजे काय घटनेचा भंग म्हणजे नेमके काय हे घटनेमध्ये याची व्याख्या केलेली नाही तर आपण आता लक्षात कसं ठेवायचं राष्ट्रपतीने घटना फाडली असं म्हणू फाडली म्हणजे काय घटनेचा भंग केला राष्ट्र घटनेमधील एखादं पान फाडलं तर घटनेचा भंगच झाला ना असं लक्ष ठेवू ट्रिकनुसार आपण आता फाडल्यामुळे बघा फाडल्याला आपण इंग्रजीमध्ये लिहिलं तर एफ ए एफ एने सुरुवाती सुरुवात होते मग एफ ए एफ हा एबीसीडी नुसार सहा नंबरला येतो आणि ए एक नंबरला अशा प्रकारे कलम एक सर आपल्याला लक्षात ठेवायचं हो आहे राष्ट्रपती महाभियोग हो। जे की आपण यू एस एकडून घेतलेलं आहे त्यानंतर बासष्ट आहे नवीन राष्ट्रपतीची निवड बासष्ट काय आहे नवीन राष्ट्रपतीची निवड आता या लक्षात कसं ठेवायचं बासष्ट बासष्ट म्हणजे बास बास म्हणायचं बासष्ट म्हणजे जुन्या राष्ट्रपतीला म्हणायचं तू भास्कर आता कारण आम्ही नवीन राष्ट्रपती निवडत आहोत तू भास्कर म्हणजे बासष्ट असं लक्षात ठेवा तू काय कर भास्कर आता असं लक्ष तर अशा प्रकारे ह्या कलमा होत्या आय होप की तुम्हाला हे सर्व आवडलं असेल आणि राष्ट्रपतीच्या सर्व कलमा तुम्हाला पाठही झाल्या असतात अशाच भांडण ट्रिकसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा लाईक करा सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये